पाकिस्तानी नागरिकांना त्यांच्या देशात हकलून लावलं पाहिजे - संदीप देशपांडे. नवी मुंबईच्या बेलापूर येथील बोगस जमीन गुरु या कार्यालयात काही लोकांकडून झालेल्या एका महिलेला अमानुष मारहाणी प्रकरणी मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी नवी मुंबई पोलीस आयुक्त यांची भेट घेतली. यावेळी या प्रकरणात महिलेला न्याय द्यावा तसेच आरोपींना शिक्षा करावी अशी मागणी करण्यात आली आहे. मेहबूबा मुफ्ती याच्याविषयी प्रतिक्रिया. पाकिस्तानी नागरिकांना त्यांच्या देशात हकलून लावलं पाहिजे. सर्वात आधी मनसेनं हा मुद्दा उचलला, आता हल्ला झाल्यानंतर पाकिस्तानी नागरिकांना हकलवून लावण्याची भाषा केली जाते आहे.
की रविवारी आमच्याकडे एक महिला आली होती. सदर महिलेने तक्रार केली की त्यांना ऑफिसमध्ये सेक्शुअल हॅरेसमेंट होते आणि त्यांना खूप त्रास दिला जातो. त्या अनुषंगाने आमच्या पदाधिकाऱ्यांनी आणि तिने पोलीस स्टेशनला कंप्लेंट देऊन सुद्धा पोलीस स्टेशन त्याची कॉग्निझन्स घेत नाहीये, त्याची जबाबदारी घेत नाहीये, मग त्याच्यावर काही चौकशी करत नाही. म्हणून मग ती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यालयात न्याय मागण्यासाठी आली. तिथे आमचे आप्पा कोठोळे, आमचे सर्व सहकारी तिथे उपस्थित होते. त्यावेळेला त्यांना जबरदस्ती तिथे ऑफिसमध्ये बोलवण्यात आलं, ज्या ठिकाणी त्यांची सेक्शुअल हॅरेसमेंट होते तिकडे, आणि तिकडे बोलवून त्यांना जबरदस्त मारहाण करण्यात आली, डोकं फोडण्यात आलं त्यांचं. ते आता MGM हॉस्पिटलला ऍडमिट आहेत ते आणि त्यांचे पती. एवढं असून सुद्धा पोलीस कुठलीही ऍक्शन घेत नाहीयेत, त्या सेक्शुअल हॅरेसमेंटची कंप्लेंट नोंदवून घेत नाहीयेत. उलट पक्षी यांच्यावरच खंडणीचा गुन्हा दाखल करू अशी धमकी ही पोलिसांकडनं दिली जात आहे. या सर्व बाबतीत <clears throat> commissioner साहेबांना भेटून आम्ही त्यांना पूर्ण वस्तुस्थिती सांगितलेली आहे, आमचा अर्जही दिलेला आहे आणि योग्य ती कारवाई करण्याची विनंती केली.
त्यांच्याकडनं काही
नाही, त्यांनी सांगितलं आम्ही ज्या करेक्टिव्ह मेजर्स असतील ते घेऊ आणि निपक्षपातीपणे त्याची चौकशी होईल असं आश्वासन कमिशनर साहेबांनी दिलेलं आहे.